छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रींच्या यादीत sulekha talwalkar यांच्या नावाचाही आवर्जून समावेश होतो. सौंदर्याबाबतही sulekha आजच्या अभिनेत्रींना स्पर्धा देतात. सौंदर्याच्या बाबतीत sulekha यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांची लेकच आता तगडी स्पर्धा देत आहे. होय, sulekha यांची लेक टिया ही देखील आई इतकी सुंदर आहे. सोशल मीडियावर sulekha प्रचंड सक्रिय असते. मालिका आणि विविध प्रोजेक्ट्स, खाजगी आयुष्यातील खास क्षण चाहत्यांसह शेअर करत असते. सुलेखानं मुलीसोबतही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. सुलेखाची मुलगीही तिच्यासारखीच सुंदर दिसते. सध्या सोशल मीडियावर मायलेकींच्या फोटोंवर भरभरून लाईक्स आणि कमेंट्स आलेले पाहायला मिळतात. टिया सध्या दादरच्या IHM कॉलेजमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत आहे. नुकतंच टियाला म्हणजे sulekha यांच्या लेकीला कॉलेजमध्ये स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार मिळाला. सलग 2 वर्ष sulekha यांची लेक टियानं कॉलेजमध्ये हा पुरस्कार पटकावला आहे. 2021मध्ये टियानं सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला होता. तिला मिस दादर 2021 या सौंदर्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळालं होतं. टियाला ज्वेलरी डिझायनिंगमध्ये करिअर करण्याची आवड असून वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ तिला बनवायला आवडतात. आईसोबत टिया वेगवेगळ्या रेसिपी यूट्यूब चॅनलवर शेअर करताना दिसून येते. talwalkar ग्रुपचे विविध ठिकाणी फिटनेस सेंटर आहेत. याचेही कामकाज टिया सांभाळते. टियाने आई आणि आजीप्रमाणे अभिनय क्षेत्रात एंट्री केली नसली तरी तिची आवड जपत ती हटके काम करताना दिसत आहे. sulekha यांनी अंबर तळवलकरसह लग्न केलं आहे. अंबर तळवलकर हे smita talwalkar यांचे सुपुत्र आहेत. sulekha दिवंगत smita talwalkar यांच्या सुनबाई आहेत. टिया या नावामागे देखील मजेदार किस्सा आहे. टिया या नावाला आजी smita talwalkar यांचा विरोध होता. कागदोपत्री टिया हे नाव असलं तरी तिला घरी वेगळ्या नावानं हाक मारतात. स्मिता यांना टिया हे नाव परदेशी वाटायचं. स्मिता यांना तिचं दुर्गा असं मराठी नाव ठेवायचं होतं. नातीच्या बारशाला दुर्गा हेच नाव ठेवलं गेलं, पण जन्म दाखल्यावर चुकून टिया नावाची नोंद झाली. हे समजल्यावर smita talwalkar यांना राग आला होता. असं झालं तरी घरी टियाला आजही दुर्गा नावानंच हाक मारली जाते. काही वर्षांपूर्वी टियानं आपण रिलेशनशिपमध्ये असल्याचं कबूल केलं होतं. नमित काळे या मुलासोबत ती अनेक वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे. नमितच्या वाढदिवशी तिनं एक व्हिडिओ पोस्ट करत प्रेमाची कबुली दिली होती. मराठी स्टार किड्समध्ये आता टियाचीही चर्चा होऊ लागली आहे. आई sulekha talwalkar दोन्ही मुलांसोबत अनेकदा फोटो शेअर करताना दिसतात. अंबर आणि sulekha यांना 2 मुलं आहेत. आर्य आणि टिया अशी मुलांची नावं आहेत. टिया किंवा आर्य यांच्यापैकी कुणीही अभिनयात येतं का याकडे आता अनेकांचं लक्ष लागलंय. मात्र सध्या तरी दोघांचा अभिनय करण्याचा विचार नाही असंच काहीसं चित्र आहे.